नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजची सकाळ खूप सुंदर अशी झालेली, वातावरण खूप खूप छान होतं. पाऊस नव्हता आज, पण आभाळ होतं. मी काय आतमध्ये आली आणि मी हिला पोळी खाऊ घातली आणि ती लगेच गेली. पण माझं आवरून घेतलं, नंतर देवपूजा केली. किती सुंदर असं वातावरण होतं. आणि नंतर लगेच चहा घेतला. चहाच्या नंतर लगेच स्वयंपाकाला लागली, स्वयंपाक करून घेतला. आता परत ही परात वगैरे मी स्वच्छ धुवून घेतली आणि परत इथे भगरीच्या भाकरी करायच्या होत्या. भगरीच्या भाकरी व्यवस्थित येत नाहीत म्हणून मी गरम पाणी टाकूनच पीठ चुरून घेतलं. गरम पाण्याने छान अशा भाकरी येतात. भगरीच्या भाकरीसोबत आलूची भाजी करायची होती. तर मी छोटेले साईजमध्ये भाकरी थापल्या, कारण की मला भगरीच्या भाकरी जास्त मोठ्या येत नाहीत आणि ते जास्त पातळ असा उंड झाला होता, पण छान जमल्या भाकरी. भगरीच्या भाकरी भाजायला थोडा वेळच लागतो, त्याच्यामुळे मी एकीकडे भाकरी केली, एकीकडे भाजी करून घेतली. नंतर लगेच डब्बा भरायला घेतला. इथं आलूची भाजी, खोबऱ्याची वडी आणि भगरीची भाकर एका डब्यामध्ये भरली आणि एक डबा यांचा. तर इथे आलूचीच भाजी पण तिखट केली होती आणि पोळ्या. हा साईचा डब्बा, तिथे सपक भाजी, पोळी आणि चणे केले होते. असं तीन तीन वेगवेगळ्या भाज्या उपवास असले की करावं लागतात, त्याच्यामुळे खूप वेळ लागतो स्वयंपाकाला. संध्याकाळी मला जास्त स्वयंपाक करायचा नव्हता, त्याच्यामुळे मी म्हटलं चला देवघर आपण छान करून घेऊयात. तर इथं देवघर होतं पण त्याला अशा पायऱ्या नव्हत्या, तर मी मोबाईलचे बॉक्स खाली ठेवून हे ह्या फरशीचे तुकडे याच्यावर ठेवले जे दुकानच्या कामातून उरलेले आहेत. तर खूप छान दिसत होते. आणि इथे हे आसन टाकून पाहिलं पण ते छान वाटत नव्हतं. माझ्याकडे वेल्वेटचा कपडा होता, मी असा शिवून घेतला मधोमध आणि पूर्ण झाकून घेतलं या फरशाचं. खूप छान असं देवघर दिसत होतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.